आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. लवकरच नवरात्रीचे उपवास चालू होणार आहेत, तर आज आपण उपवास स्पेशल एक रेसिपी बघूयात. तर त्यासाठी इथे एक वाटी फ्रेश आंबट नसलेलं घट्ट दही घेतलेलं आहे आणि यामध्ये चवीनुसार मीठ आणि दोन चमचे शेंगदाण्याचं जाडसर कूट घातलेलं आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. उपवासाला जर तुमच्याकडे कोथिंबीर खात असतील तर यामध्ये तुम्ही बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालू शकता. काही भागामध्ये उपवासाला कोथिंबीर खाल्ली जाते तर काही ठिकाणी उपवासाला कोथिंबीर खात नाहीत. आता तडका पॅनमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. एक चमचा तेल गरम करून घेतलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आवडीनुसार हिरवी मिरची घालायची आहे. तर चटणी तुम्हाला तिखट बनवायची असेल तर बारीक वाटूनसुद्धा मिरची यामध्ये तुम्ही घालू शकता. आणि उपवासाला जिरे खात असाल तर इथे थोडेसे जिरेसुद्धा तुम्ही फोडणीमध्ये घालू शकता. मिरचीचा तडका दह्यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचा आहे. तर सगळे पदार्थ इथे व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. आ, तर इथे आपली दह्याची चटणी तयार आहे. ही चटणी डोशासोबत तर अप्रतिम लागतेच, पण साबुदाणा वड्यासोबत आपण साधं दही खातो त्याऐवजी अशी चटपटीत चटणी तुम्ही बनवू शकता. भगरसोबतही खाऊ शकता. आ, उपवासाची भाकरी बनवली तर त्यासोबतही आपण दही खरडा ज्या पद्धतीने खातो त्याच पद्धतीने ही चटणी तुम्ही उपवासाच्या भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता. तर नवरात्रीमध्ये पूर्ण नऊ दिवस उपवास असतो, तर अशा वेळी भाकरीसोबत किंवा डोशासोबत तुम्ही ही झटपट तयार होणारी चटणी बनवू शकता. याला अजिबात वेळ लागत नाही, अगदी पटकन तयार होते. बटाट्याची भाजी, भेंडीची भाजी अशा भाज्या करायला वेळ नसेल आणि झटपट काहीतरी चमचमीत आणि झणझणीत खायचं असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा.